रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. Maitra shabdanche च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आयुष्यात कित्येक नाती ही संवादामुळे टिकून राहतात, तर कित्येक नाती ही संवादाविना तुटून जातात. वादावादी नको, काही स्पष्ट बोलायला नको म्हणून बरेच वेळा आपण आपल्या भावना व्यक्त करायचं टाळतो. खरं तर भावना व्यक्त करण्यासाठी, आपल्या भावना हस्तांतरित करण्यासाठी शब्दांचं सुरेख माध्यम आपल्याकडे आहे. परंतु असं असताना सुद्धा आपण ते साधन बरेचदा वापरायचं टाळतो आणि स्पष्ट काही बोलत नाही. यामुळे अनेकदा गैरसमज मात्र होत राहतात, नाती दुरावत राहतात. काही मिळवण्याच्या ऐवजी आपण गमावत मात्र खूप राहतो आणि मग हाती राहते शून्य बाकी. याच आशयाची आपण कविता ऐकणार आहोत, बाकी शून्य. कवयित्री ज्येष्ठा अमोल भागवत, कोंढर तामणे, तालुका चिपळूण. ऐकूयात बाकी शून्य. कित्येकदा राहून जातं मनापासून व्यक्त होणं, क्षणोक्षणी आठवत राहतं मग शब्दांचं ऐनवेळी मागं फिरणं. आज सांगेन उद्या बोलेन म्हणत म्हणत निघून जातो काळ. आज सांगेन उद्या बोलेन म्हणत म्हणत निघून जातो काळ. अडगळीत टाकलेल्या भावना पण आयुष्यभर करत राहतात घायाळ. आज सांगेन उद्या बोलेन म्हणत म्हणत निघून जातो काळ. अडगळीत टाकलेल्या भावना पण करत राहतात आयुष्यभर घायाळ. न बोलता कळेल म्हणत पाहत बसतो वाट. न बोलता कळेल म्हणत पाहत बसतो वाट. पाहता पाहता घट्ट होते गुंत्याची निर्गाठ. न बोलता कळेल म्हणत पाहत बसतो वाट. पाहता पाहता घट्ट होते गुंत्याची निर्गाठ. अव्यक्ताच्या मोहात शेवटी भावना राहतात एकाकी. व्यक्त होणं वजा करून हाती राहते शून्य बाकी. अव्यक्ताच्या मोहात शेवटी भावना राहतात एकाकी. व्यक्त होणं वजा करून हाती राहते शून्य बाकी. हाती राहते शून्य बाकी. खरं आहे ना मंडळी, आयुष्यात संवादाची नितांत गरज आहे आणि संवाद नसेल तर काय, बाकी शून्य. आवडली कविता? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया Maitra shabdanche च्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.